महाविकास आघाडीच्या जाहीर सभेनिमित्त उपस्थित आपल्या देशाचे नेते, आपणा सर्वांचं दैवत आदरणीय पवारसाहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजयजी राऊत साहेब, या आपल्या निवडणुकीसाठीच्या उमेदवार आपल्या हक्काच्या सुप्रियाताई सुळे, ज्येष्ठ नेते माजी मंत्री सचिनजी आहेर, या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप, अशोक बापू पवार, जगन्नाथ बापू शेवाळे आमचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार विजयराव कोलते, सुदामाप्पा इंगळे, माझे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, आम आदमी पक्ष असेल, या चारही पक्षातील सर्व सहकारी लक्ष्मण माने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणासमोर सर्वच वक्त्यांनी स्थानिक मुद्द्यावरती बोललेलं आहे. मला दिलेल्या वेळेतच मी बोलणार आहे की सध्या आपण लोकसभेची निवडणूक लढतोय. लोकसभेच्या निवडणुकीला स्थानिक मुद्दे तर जरूर महत्त्वाचे आहेत, परंतु या देशामध्ये सर्व देशातल्या 140 कोटी नागरिकांशी, संविधानाशी जी खिळवाड चालू आहे किंवा खेळ चालू आहे त्याची फक्त दोन चार मी जवळपास आप्पांनी सांगितलं त्याप्रमाणे इलेक्शन डिक्लेअर होण्याच्या अगोदरच आमचा जवळपास 80 गावांचा दौरा झाला होता आणि त्याच्यामुळं प्रत्येक गावात जाऊन आम्हाला सगळ्यांना भाषणं करता आली आणि प्रत्येक गाव आम्ही कव्हर केलेलं आहे. मला एकच आपणाला सांगायचं आहे की हा संपूर्ण महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा यशवंतराव चव्हाणांनी उभा केला, कैलासवासी वसंतदादा पाटलांनी त्याच्यामध्ये भर टाकली आणि त्याच्यानंतर 1967 सालापर्यंत आजपर्यंत या पुरोगामी विचाराची विचारधारा, खेड्यापाड्यातल्या 18 पगड जाती 12 बलुतेदारांचा विचार घेऊन पवार साहेब आपल्या ही पताका घेऊन गेली सतत 55 ते 60 वर्ष रात्रंदिवस मेहनत करत आहेत. याबद्दल सर्वप्रथम आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. आज काय घडलंय परंतु या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, कल्याण नावाचं आपल्या शेजारी गाव आहे, जिल्हा आहे ठाणे जिल्हा, तिथं सत्ताधारी पक्षाचा एक आमदार पोलीस स्टेशनच्या आवारात वगैरे नव्हे तर पोलीस अधिकाऱ्याच्या चेंबरमध्ये, मुख्य पोलीस अधिकाऱ्याच्या चेंबरमध्ये त्याच्याबरोबर असणाऱ्या दुसऱ्या माणसाला गोळ्या घालतो पोलीस स्टेशनमध्येच. अजून त्यांना त्या पक्षाने त्या पक्षातून निलंबित सुद्धा केलेलं नाही आहे. अशा प्रकारची उदाहरणं या ठिकाणी घडतात. त्याचप्रमाणे बोरिवलीचे एक माजी नगरसेवक यांनाही 2 दिवसानंतर गोळ्या घालण्यात आला. ही आपल्या पुरोगामी महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणखीन किती बोलायचं? चंदीगड महापौराच्या निवडणुकीमध्ये हारलेल्या उमेदवाराला 8 मतं त्यांची बाद करून त्याला विजयी घोषित केलं. आणि इतिहासामध्ये, स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की महापौर पदाची 30-40 मतं सुप्रीम कोर्टाला स्वतःच्या टेबलावर मोजवायला लागली आणि जो हरलेला उमेदवार होता त्याला विजयी घोषित करावं लागलं. इथपर्यंत हडेलप्पी आणि आपल्या घटनेचं, ज्याला आपण म्हणतो चोळामोळा करण्याचं काम सध्याचे मंडळी करतायत. आदिवासी समाजातील एका महिला कार्यकर्तीला राष्ट्रपती पदाचा बहुमान दिला, ही गोष्ट आनंदाची आहे. पण त्याच्यानंतर त्यांचा सतत अपमान करण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा झालेलाच आहे. लोकसभेचं नवीन भवन बांधलं, खऱ्या अर्थाने पंतप्रधान हे देशाच्या सरकारचे प्रमुख असतात, पण घटनात्मकदृष्ट्या आपल्या देशाचे घटनात्मक प्रमुख ह्या राष्ट्रपती महोदय असतात. त्यांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रण सुद्धा नव्हतं. इतक्यापर्यंत आपली ही मजल गेलेली आहे. आणि आता गुवाहाटी प्रकरण तुम्हाला सांगणं म्हणजे तेच रिपीट केल्यासारखं होईल. एक प्रकारची लोकशाहीची थट्टा. आमदार लोक ज्यांना आपण निवडून देता, खरं म्हणजे मला अजून कळालं नाही की आमदार आणि खासदार हा शब्द आलाय कुठून. खरं म्हणजे विधानसभा सदस्य आणि मराठी डिक्शनरीमध्ये, आणि मला त्यांचं वाक्य नेहमी आठवतं, आदरणीय कैलासवासी ND Patil साहेब हे नेहमी म्हणायचे की मी कायदे मंडळाचा सभासद आहे, महाराष्ट्र राज्याच्या कायदे मंडळाचा सभासद आहे. तुम्ही कायदे मंडळाचे सभासद म्हणून 4 लाख 5 लाख लोक त्यांना निवडून देतात आणि त्यांना एकेकासाठी एक विमान दिलं जातं आणि गुवाहाटीत जाऊन थांबवलं जातं. म्हणजे महाराष्ट्राचा कारभार गुवाहाटीवरून चालवला जातो, असे प्रश्न पडे एक प्रकारची थट्टा आहे. आणि तुम्ही लोक हसता त्या कुठल्या तरी डायलॉगला, काय झाडी, बरोबर का? काय झाडी, काय हॉटेल, काय डोंगर. अहो ते हसण्यासारखं आहे, त्या माणसाला हसण्यासारखं आहे, पण ती लोकशाहीची थट्टा आहे. याच्यासाठी तुम्हाला कायदे मंडळात पाठवलेलं नाही लोकांनी. आणि त्यांच्या मतदारसंघाला तर गणपतराव देशमुख सारख्या ऋषितुल्य माणसाची इतिहास आहे, 9 वेळा ते निवडून आले होते, 9 वेळा सांगोल्यातून निवडून आले होते. अशा ठिकाणी त्यांचा वारसा चालवायला अशा प्रकारचे लोक भेटले, याला सूर्यापोटी शनी एवढंच म्हणता येईल. नितीश कुमारांचं उदाहरण घ्या, ते बिहारचं, फक्त नितीश कुमारांचं एक उदाहरण घेतो आणि बाकी स्थानिक मुद्द्यावर येतो. नितीश कुमार साहेब हे बिहार राज्याचे मुख्यमंत्री आहेत. 5 वर्षात त्यांनी एकट्यानेच 3 वेळा शपथ घेतली राज्याच्या मुख्यमंत्री पदाची. त्यांचं सरकार पडलं नाही, त्यांच्यावर अविश्वास ठराव आला नाही, मात्र सरकार 3 वेळा बदललं गेलं आणि तेच 3 वेळा मुख्यमंत्री झाले. याच्यावर केंद्र सरकारवर बोलण्यासारखी अनेक मुद्दे माझ्याकडे आहेत. मी गावोगावी बोललोय. आप्पांची सूचना आहे की स्थानिक मुद्द्यांना हात घाला. मी आणखी प्रत्येक गावात जाऊन केंद्र सरकारच्या मुद्द्याबद्दल बोलणारे, आमची 10-12 गावं शिल्लक राहिलेली आहेत. या ठिकाणी मध्यंतरी काही नेते दिव्याला म्हणजे माझं स्वतःचं गाव आहे, त्या गावाला आंतरराष्ट्रीय बाजार मी मंजूर केला आणि तो कोणीतरी पळवून दिला असं सांगून गेले. झालता का हो कधी आंतरराष्ट्रीय बाजार? कैलासजी, तुम्हाला सांगतो, कोणतीही आंतरराष्ट्रीय बाब आहे, साहेब इथं बसलेत, सुप्रियाताई इथं बसल्यात, आंतरराष्ट्रीय म्हटलं की भारत सरकार. दोन देशामधला काही करार असेल, बाजार असेल, काही असेल तर केंद्र सरकारच करू शकतं, ते राज्य सरकारला अधिकार नाही आहे. आणि मला वाटलं की दिव्याला आंतरराष्ट्रीय बाजार झालाय, माझं गाव आहे, जाऊन खोलात जावं, बघावं खरंच काय GR निघालाय का, शासनाचं परिपत्रक निघालंय का. तावरे म्हणून बारामती तालुक्यातलेच माझे एक सहकारी, त्याचे प्रमुख आहेत पणन विभागाचे, ताई मी त्यांच्याकडून परिपत्रक मागवलं, कुठेही आंतरराष्ट्रीय बाजाराचा शब्द वापरला गेलेला नाही त्याच्यामध्ये, आणि दिव्याला तर मुळीच नाही. हा कुठून हवेतून पडलेला आंतरराष्ट्रीय बाजार होता असं मला आता आपल्याला खात्रीलायकरित्या सांगायचे पत्रकारांसाठी मुद्दाम मी त्या परिपत्रकाच्या कॉपी आणल्या, ते तुम्ही जरूर वाचा आणि ते जरूर छापा. आणि दिव्याला आंतरराष्ट्रीय बाजार करायचा, गायरान जमिनी आणि सरकारी जमीन याच्यामध्ये फरक असतो, आणि दिव्याच्या गायरान जमिनीला द्यायचं तर निदान दिव्याच्या लोकांना थोडं तरी विश्वासात घेतलं गेलं पाहिजे होतं. असो, तो फार मोठा इतिहास आहे. या ठिकाणी मागच्या 2 आठवड्यामध्ये 2 सभा झाल्या आणि पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत बरचसं बोललं गेलं, पण त्या 7 गावांच्या शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय कुठलीही भूमिका घ्यायची नाही हे साहेबांनी आम्हाला सुरुवातीला आदेश दिलेले आहेत. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो, 26 डिसेंबर 2018 आणि 28 डिसेंबर 2018 साहेबांनी पहिली मीटिंग स्वतःच्या घरी मोदीबागला घेतली या 7 गावच्या शेतकऱ्यांची, की मला पहिलं शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकू द्या. आणि दुसरी मीटिंग बारामती हॉस्टेलला घेतली. साहेबांच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना कुणीही बोलवलं असेल राज्य सरकारमधल्या तर तुम्ही हातवर करून सांगा, त्या गावातले काही लोक असतील, निदान तुमचं म्हणणं तरी ऐकून घेतलं. परंतु घेतली का कुणी? अमोल, तुम्ही आहे त्या गावातले, फक्त साहेबांनी तुम्हाला बोलावून त्यांच्या घरी मीटिंग घेतली. आता बाकीचा बराच इतिहास आहे, फक्त थोडक्यात सांगतो. पुरंदर पुणे जिल्ह्यात विमानतळ व्हावा याची संचिका किंवा फाईल 2005 पासून सुरू झालेली. 2005 पासून विजयरावजी शिवतारे आणि संभाजी झेंडे यांचा राजकारणात ते प्रवेश झालेला नव्हता. त्याच्यानंतर राजगुरुनगर या ठिकाणी 3 साईट पाहण्यात आल्या, त्या तीनही तांत्रिकदृष्ट्या अपात्र करण्यात आल्या आणि ह्या 2 साईटबाबत आता विचार चालू आहे. आजची तर परिस्थिती अशी आहे, जुन्या जागी जिथं विमानतळ मंजूर झाला होता तो रद्द केल्याचं परिपत्रक काढलंय आणि नवीन बाबत विचार चालू आहे. तसं म्हटलं तर आज नक्की काय परिस्थिती आहे ते त्या खात्यातल्या अधिकाऱ्यांनाही माहिती नाही आहे. त्याच्यामुळे मी आपल्या सर्व त्या गावच्या शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की जोपर्यंत साहेब तुमच्या पाठीमागं आहेत तोपर्यंत तुम्ही तशी चिंता करण्याचं कारण नाही. चौथा एक मुद्दा, साहेबांची काम करण्याची पद्धत. आपला शेजारून जाणारा हडपसर ते लोणंद हा पालखी महामार्ग आहे. सुप्रियाताई सुळेंचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. परंतु केंद्रातलं आणि गडकरी साहेबांच्याकडचं काम असल्यामुळं आणि दिवे घाट हा रेकॉर्डवरती वनक्षेत्र असल्यामुळं या भागाचं पुढचं काम चालू आहे. दररोज तुम्ही सगळेजण जेजुरीला जाताना बघताय, आपण काम चालू आहे. परंतु हडपसर ते दिवे घाटाचं वरचं टोक हे वन खात्यामुळे अडकलं होतं. वन खात्याची आपण मंजुरी मिळवली. मंजुरी मिळवल्यानंतर त्याच्यातही साहेबांचा फोनचा आपण उपयोग करून घेतला. आता प्रश्न आला गडकरी साहेबांच्याकडचा. साहेबांच्या मुंबईतील निवासस्थानी सिनोरोकला मी ती सगळी फाईल घेऊन गेलो आणि म्हटलं, साहेब अशा अशा कारणामुळं हे अर्धं काम बाकी आहे, त्यांनी आपण त्यांना फोन करावा एवढी विनंती करायला आलो आहे. त्यांनी स्वतःची डायरी पाहिली, कार्यक्रम पाहिला. ते म्हणे तू असं कर, आता फोन नको, 4 दिवसांनी त्यांचा आणि माझा प्रोग्राम भिलवडीला आहे, वांगी भिलवडीला, तिथं या हे सगळे घेऊन 5 नंतर आमचे सगळे कार्यक्रम संपल्यावर आपण सविस्तर बोलू. त्या ठिकाणी आपण गेलो, मी स्वतः ते सगळे कागदपत्र घेऊन गेलो आणि साहेबांना त्यांना दाखवलं, व्यवस्थित समजावलं. गडकरी साहेबांच्या मनाचा मोठेपणा, चांगल्या गोष्टीला चांगलं म्हटलंच पाहिजे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. साहेबांच्या समोर त्यांनी 3 वेळा दिल्लीला फोन केले, तिकडचं उत्तर घेतलं आणि त्याच वेळेला साहेबांच्या सगळे माहिती घेऊन अर्ध्या तासात हा रोड मंजूर झाला. मागच्या महिन्यात त्याची निविदा झाली, मागच्या महिन्यात त्याची निविदा झाली आणि RNC infra Delhi या नावाच्या कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे. आता फक्त आचारसंहिता संपली आपली या ठिकाणची की त्याबाबतचं कामकाज सुरू होईल असं त्या खात्याकडून सांगण्यात आलंय. फुरसुंगी उरुळीचे लोक बरेच या ठिकाणी आलेले आहेत. फुरसुंगी उरुळीला मध्येच कोणीतरी सांगितलं की त्या ठिकाणी नगरपालिका होणार आहे, म्हणजे उलटा प्रवास चाललाय आपला महानगरपालिकेतून नगरपालिकेकडे. मूळ प्रश्न नागरिकांचा आहे की तुम्ही आमचा टॅक्स कमी करा आणि आम्हाला पाणी द्या. तर टॅक्स कमी करण्याचे अधिकार, सार्वभौम अधिकार नगर विकास विभागाला आहेत. विधानसभेतल्या कायदा करून ते कमी करता येऊ शकतं, पण ते एक म्हण आहे कुठलं तरी, आग असे आणि विलास भलत्याच ठिकाणी, अशा प्रकारे हे चुकीचे धोरणं राबवण्यामध्ये आपले बरेचसे सहकारी गुंतलेले आहेत. आता गुंजवणी धरणाबाबत एवढ्या वेळा सांगून झालं आहे की त्याच्याबाबत मी वेळ घेत नाही. आप्पासाहेबांनी त्याच्याबद्दल सांगितलं की ते गाजर आपल्याला गेले 13 वर्ष 14 वर्ष आपल्यासमोर दाखवलं जात आहे, याच्यापेक्षा मी जास्त बोलत नाही, एवढीच विनंती करतो. आम्ही जे पाहिलं प्रत्येक गावात ताईंचा प्रचार करताना, की महिला भगिनी या ठिकाणी बऱ्याच आहेत. महिला भगिनींचा प्रचार अत्यंत इफेक्टिव्ह होतो. त्याचं कारण आहे ते प्रत्येक घरात किचनपर्यंत जाऊ शकता. तुम्ही जाऊ शकता का? त्या किचनपर्यंत जाऊन प्रत्येक आपली मैत्रीण असो, भाची असो, जाऊ असो, सगळ्यांना कन्व्हिन्स करतायत. तर आपापल्या गावातलं एक एक महिला मंडळ कार्यरत करा, प्रत्येक घरी जा. निवडणूक अटीतटीची आहे आणि त्याच्यामुळं सगळ्या महिलांना आपल्याला कन्व्हिन्स करता येऊ शकेल. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो, शेवटचा मुद्दा, की तुमच्या एका मताला जी किंमत आहे माता भगिनींची असेल तुमच्या, तीच किंमत एकनाथ शिंदे साहेबांच्या मताला आहे, तीच किंमत पंतप्रधान महोदयांच्या हाताला आहे. आणि शेवटचा एक मुद्दा सांगतो, ज्या वेळेला सर्वसामान्य माणूस जागा होतो त्यावेळेला 1977 साली मी विद्यार्थी होतो, पण मी तुम्हाला मुद्दाम आठवण देतो, आज जसं मोदी साहेबांचं आणि शहा साहेबांचं नाव होतं, तितक्याच कद्दावर नेत्या इंदिराजी आणि संजय गांधी होत्या. जगभर त्यांची उंची होती, परंतु ज्यावेळ आजच्यासारखा व्हॉट्सअप नव्हता, वेगवेगळे प्रकारचे चॅनल्स नव्हते, मोबाईल नव्हते, तरी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सर्व लोकांनी एकच निर्णय घेतला. स्वतः इंदिराजींनाही रायबरेली मतदारसंघातून पराभूत केलं आणि संजय गांधींना अमेठी मतदारसंघातून पराभूत केलं आणि काँग्रेसलाही भुईसपाट करून टाकलं. त्यामुळं ही संधी आहे, आपण दौडू नये आणि येत्या 7 तारखेला ही बदलाची संधी आपण प्रत्येकाने घ्यावी आणि कमीत कमी 10 मित्र, 10 नातेवाईक यांना याच्यापुढे संपर्क करावा, फोन करावा, गावात तर करावाच करावा. आणि शेवटचे 2 दिवस सर्वांनी आपापलं बूथ, आपापलं गाव हे सांभाळावं, एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.